आज सिडकोमध्ये सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक म्हणजे एम डी सन्माननीय विजय सिंघल साहेब यांची आम्ही भेट घेतली. पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये सर्व शहरं कळंबोली, कामोठा, खारघर, पनवेलमध्येही काही ठिकाणी पाण्याचा तुटवडा प्रचंड प्रमाणामध्ये आहे. बऱ्याचशा ठिकाणी नवी मुंबई महापालिकेच्याकडून जी पाईपलाईन येते त्या पाईपलाईनचा पाणीपुरवठा योग्य पद्धतीनं योग्य दाबाने होत नाही, त्यामुळे सोर्सनीच पाणी कमी येतं आणि म्हणून डिस्ट्रीब्युशनचं पाणी हे देता येत नाही असं याच्यावरती सिडकोचे अधिकारी उत्तर देत आहेत. या संदर्भामधल्या तक्रारी गेल्या अनेक वर्षांमध्ये सातत्यानं चालू आहेत. या संदर्भामध्ये यापूर्वी देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडं या संदर्भातल्या बैठका झालेल्या आहेत. मात्र या संदर्भामधलं परमनंट सोल्युशन हे निघत नाही. एकतर मूळ सोर्समधून पाणी कमी येत आहे आणि डिस्ट्रीब्युशनमध्ये सुद्धा अडचणी आहेत आणि या अडचणी सोडवल्याशिवाय लोकांच्या या अडचणीच्या वरती मात येऊ शकत नाही. आज लाखो करोडो रुपयांचे फ्लॅट ज्यांनी घेतलेले आहेत त्या लोकांना जर पाण्यासाठी अशी रोजच्या रोज मारामार करावी लागली तर ती दुःखदायक स्थिती आहे. टँकर लाखो रुपये सोसायट्या टँकरसाठी देतात, खराब दर्जाचं पाणी घेत आहेत, अशा पद्धतीची स्थिती आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीवरती जर मात करायची तर लवकरात लवकर तातडीनं याच्यावरती ॲक्शन होण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवानं सिडकोच्याकडून या संदर्भावरती कारवाई होताना दिसत नाही. म्हणून आज मी माननीय एम डींना मागणी केली की जोपर्यंत पाण्याची शाश्वती तुम्हाला होत नाही तोपर्यंत नव्या बिल्डिंगला सी सी देऊ नका, ओ सी देऊ नका. हे केलं नाही तर नवीन येणाऱ्या लोकांची संख्या वाढत राहील आणि आहेत त्या लोकांना पाणी मिळणार नाही. या संदर्भातला निर्णय सिडकोनं तातडीनं घेतला पाहिजे. मग तो एम डींनी घ्यावा, बोर्डानं घ्यावा, पण तो तातडीनं घ्यावा. हा तातडीनं घेतला नाही तर दिवाळी झाल्यानंतर सिडकोच्या विरोधामध्ये या सगळ्या नागरिकांचं एक मोठं आंदोलन, एकतर मोर्चा किंवा सिडकोचं गेट बंद आंदोलन, या पद्धतीनं आम्हाला हे आंदोलन करावं लागेल. जे जे नवीन प्रकल्पांचं सी सी ओ सी दिले जाते याच्या विरोधामध्ये असं आंदोलन केल्याशिवाय आता पर्याय नाही, अशी आता माझी आणि आमच्या अनेक सहकाऱ्यांची आता भावना झालेली आहे. सिडकोनं तातडीनं या संदर्भामध्ये कारवाई नाही केली तर सिडकोला आंदोलनाला सामोरं जावं लागेल.